बातमी आता Delhi तून येते. Delhi मध्ये अरविंद केजरीवालांचं आंदोलन सध्या सुरू झाली. ही सध्याची लाईव्ह दृश्य आपण पाहतोय. आपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने इथं आलेले आहेत. कथित मद्य घोटाळा प्रकरणी अरविंद केजरीवाल इतके दिवस जेलमध्ये होते आणि जेलमधून बाहेर पडल्यानंतर भाजप मुख्यालयाबाहेर सध्या आंदोलन सुरू आहे. ज्यांना अटक करायची आहे त्यांना करा असं काही वेळापूर्वीच अरविंद केजरीवाल यांनी म्हटलं होतं.
One forty four C R P C impose है। आप लोग यहाँ से चले जाएं, इस जगह को खाली करें, वरना आप लोगों के खिलाफ कानूनी कार्रवाई की जाएगी।
आणि त्यानंतर सध्याची आपण दृश्य बघतोय. अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याकडून. रामराजे, सध्याची परिस्थिती नेमकी काय आहे?
कृपया ध्यान दें, आप लोगों को बार बार यह सूचित किया जा रहा है कि सेक्शन
आपच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं काय आहे?
बिलकुल, ज्या कारणासाठी आंदोलन सुरू करण्यात आलं होतं तेच कारण आहे की प्रत्येक मंत्र्याला आणि नेत्यांना आम आदमी पक्षाच्या जेलमध्ये टाकलं जातं आणि त्यामुळेच आम्ही
परमिशन नहीं है, लिहाजा यहाँ।
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
सर्वजण जेलमध्ये जाण्यासाठी तयार आहोत अशा प्रकारची घोषणाबाजी इथे करण्यात आली होती. आणि त्याचबरोबर आम आदमी पक्षांचा जमाव सुद्धा जमा झाला होता, कार्यकारिणी सुद्धा घोषणाबाजी केली होती आणि भाजप कार्यालयाकडे कूच हे संपूर्ण करत होते, परंतु ठिकठिकाणी बॅरिकेड्स लावण्यात आलेले आहेत. I T O मध्ये म्हणजे की इन्कम टॅक्स ऑफिसचा जो चौक आहे तिथे हे बॅरिकेड्स लावण्यात आलेले आहेत आणि भाजप कार्यालयाकडे कोणालाही जाऊ दिलं जात नाही. खरं तर स्वाती मालीवाल यांची एकीकडे तक्रार आहे तर दुसरीकडे जेलमध्ये टाकलं जातं म्हणून अरविंद केजरीवाल यांचं हे आंदोलन आहे आणि उद्या जे आहे ते मतदान होणार आहे पाचव्या टप्प्यासाठी. त्यामुळे या पार्श्वभूमीवर पोलिसांनी सुद्धा खबरदारी घेतलेली आहे. Delhi तलं जे टप्पा आहे तो पंचवीस तारखेला आहे मतदानाचा, त्यामुळे Delhi मधलं राजकीय वातावरण या आंदोलनामुळे आणखीन पेटल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि केजरीवाल हे स्वतः दाखवत आहेत की आपल्यावर कसा अन्याय झालेला आहे आणि कशा पद्धतीने यंत्रणा जी आहे त्या त्रास देत आहेत आणि त्याचा परिपाक म्हणून आम आदमी पक्षाचे हे कार्यकर्ते रस्त्यावर उतरल्याचे सांगितले. एकीकडे Delhi चं वेदर जे
नक्कीच रामराजे, खरं तर मुख्यालयाच्या इथे जाऊ देत नाहीये, त्यामुळे पुढच्या काळात आंदोलनात नेमकं काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद माहितीसाठी.